नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस सत्तावन्न पंच्याऐंशी शून्य पाच. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक.
टाकळी ढोकेश्वर.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे आदिवासी कुटुंबावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या नेतृत्वाखाली राहुरी पोलीस स्टेशनवर मोर्चा दरम्यान शाहू फुले आंबेडकर चळवळीतील अनेक नेते उपस्थित. एकीचे दिसले दृश्य. नगराध्यक्ष कदमांना मार लागला ही वस्तुस्थिती, मात्र आई बहिणींवर अन्याय करणाऱ्यांना माफी नाही, शिवाजीराव ढवळे यांनी विधान केले आहे. देवळाली प्रवरा येथील वाद लहान मुलांच्या पबजी खेळण्यावरून किरकोळ कारणातून झाला होता. मुद्दाम मारहाण करण्याचा हेतू नव्हता, परंतु माजी नगराध्यक्षांना मार लागला होता. कायद्याने त्यांना गुन्हा दाखल करण्याचाही अधिकार होता. मात्र तीनशे पन्नास जणांहून अधिक जमावाने रात्री आदिवासी वस्तीवरील लाईट बंद करून घरांची नासधूस तोडफोड करून आई बहिणींवर अन्याय करणाऱ्यांच्या चुकीला आता माफी नाही. काय, कधी, कुठं यायचं ठिकाण सांगा, आम्ही तयार असल्याचा गर्भित इशारा एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांनी दिला आहे. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील आदिवासी कुटुंबावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ एकलव्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शिवाजीराव ढवळे यांच्या नेतृत्वाखालील राहुरी पोलीस ठाण्यावर जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. आज मंगळवारी भर दुपारी एक वाजता रखरखत्या उन्हामध्ये आदिवासी बांधवांनी हा मोर्चा पोलीस ठाण्यावर आणला होता. नायब तहसीलदार संध्या दळवी, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना याबाबतचे निवेदन देण्यात आले. प्रसंगी शिवाजीराव ढवळे यांनी पोलीस प्रशासनावर गंभीर आरोप करत महिलांवर हल्ला करणाऱ्या आरोपींवर दोन दिवसात कारवाई करा, अन्यथा जिल्हाभरातील तहसील कार्यालयात आदिवासी समाजाच्या वतीने अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी एकलव्य संघटनेचे प्रदेश अध्यक्ष सचिव किरण ठाकरे, कुमार भिंगारे, गीताराम बर्डे, जयेश माळी, डॉक्टर जालिंदर घिगे, प्रमोद बर्डे, नानासाहेब बर्डे, विशाल बर्डे, देविदास माळी, रमेश माळी, मोहन गोलवण, नामदेव पवार, अशोक बर्डे, विजय सूर्यवंशी, सोमनाथ गोरे, दत्ता गोरे, सतीश गोरे, राम पवार, संभाजी गायकवाड, सुरेश जाधव, कुंदन माळी, सुरेश जाधव, सुवर्णा ढवळे, बंटी लोंढे, रवी बर्डे आदींसह एकलव्य संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच शौर्य फुले आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ते तसेच आदिवासी समाज बांधव आदिवासी समाज बांधव व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आज जन आक्रोश मोर्चा काढला, नेमकी काय मागणी आहे?
असं आहे की आपल्याला माहिती आहे, गेल्या काही दिवसापूर्वी देवळाली प्रवरा गावामध्ये लहान लेकराच्या झगड्यावरनं एक किरकोळ वाद झाला आणि ती वाद मिटवत असताना आमच्या गावचे माजी नगराध्यक्ष माननीय सत्यजित पाटील साहेब हे वाद सोडवायला गेले असता कुणाकडून त्यांना अचानक काहीतरी लागलं आणि त्यांना डोक्याला मार लागला. मार लागल्याच्या नंतर त्यांना दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं, परंतु संध्याकाळच्या दिवशी तीनशे साडेतीनशे चारशे लोकांनी त्या भिलाहाटीमध्ये त्या आदिवासीच्या कुटुंबावरती महिला घरी असताना ज्या पद्धतीनं अमानुष पद्धतीनं हल्ला केला, महिलांची छेडछाड केली, लहान मुलींची छेडछाड केली, घराची नासधूस केली. आपण पत्रकार आहात, आपण त्या ठिकाणचा तुम्ही सर्वेक्षण केलं असेल, तिथली शूटिंग वगैरे काढली असेल, त्या ठिकाणी काय घडलेला प्रकार असेल यावरनं त्या ठिकाणी लक्षात होतं. विशेष म्हणजे पोलीस तिथे असतात. माझं म्हणणं असं होतं की नगराध्यक्षांना लागलं ही वस्तुस्थिती आहे आणि त्यांना जर शंका असेल की त्यांना जाणून बुजून कोणी मारलं असेल तर अवश्य त्यांनी फिर्याद द्यायला हवी होती, त्याच्यावरती कारवाई झाली असती. परंतु संध्याकाळी तीनशे साडेतीनशे लोकांनी जाऊन चारशे पर्यंत लोकांनी जाऊन चार महिला घरी असताना त्यांच्या घरामध्ये घुसून जो काय अनैतिक प्रकार केला, माझा आक्षेप फक्त या गोष्टीला आहे की ही अमानुष पद्धतीनं घटना आहे. मी आपल्याला तिथले काही सी सी टी व्हीचे फुटेज ऐकवले, तिथल्या महिलांचा ओरडण्याचा आवाज, तिथं घडलेला प्रकार, तिथली त्या त्या वेळेची त्या परिस्थिती काय असू शकते याच्यावरनं आपण अंदाज काढू शकतो. आणि म्हणून माझा फक्त तेवढ्याच घटनेला आक्षेप आहे की तीनशे साडेतीनशे लोकांनी घरात घुसून त्या महिलांना जी मारहाण केली, त्यांची छेडछाड केली, त्या कुटुंबाच्या सगळ्या साहित्याची जी नासधूस केलेली आहे आणि म्हणून त्या संबंधित आरोपींना तात्काळ अटक झाली पाहिजे. पोक्सो सारखा, ॲट्रॉसिटी ॲक्ट सारखा गंभीर गुन्हा दाखल असताना आरोपी फरार आहेत आणि म्हणून पोलीस कुणाच्या आदेशाची वाट बघतायत आणि म्हणून या पोलीस स्टेशन आमच्या संशयाच्या भोवऱ्यात आहे आणि म्हणून आम्ही त्यांना दोन दिवसाची मुदत दिलेली आहे की संबंधित आरोपीला अटक झाली पाहिजे.
राहुरी प्रतिनिधी प्रवीण शहाराम गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.